Dharavi मधील कमलानगर जसमिल कंपाऊंड सुन्नी मस्जिद परिसरामध्ये Manraj Pratishthan, Dharavi विधानसभा काँग्रेस वार्ड क्रमांक 187 आणि आयुर्वेद महाविद्यालय व शेठ रणछोडदास वरजीवनदास आयुर्वेदीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्र तपासणी, चष्मे वाटप, ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 393 रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. त्याचबरोबर 325 नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे देण्यात आले. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, डॉक्टर Jyoti Gaikwad, मोहम्मद खलील अहमद, काँग्रेस प्रवक्ता शकील एम चौधरी, अब्बास शेख, हबीब रजा स्कूल अध्यक्ष सय्यद मोहम्मद खलीद, काँग्रेस पार्टी कार्यकर्ता प्रशांत पोल, कृष्ण जटिलियार, हसमत खान, बबलूभाई, डॉक्टर सौम्या अवस्थी, विद्या यादव यासारखे अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.